दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची ज्योती पाटील आणि आपल्या या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. तर मित्रांनो, आता चालू झाला आहे दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीसला केला आपण बाय बाय. तर आपला तर नवीन वर्ष मराठी माणसांचं चालू होतो गुढीपाडव्याला, पण कॅलेंडर तर बदललेला आहे. सो दोन हजार तेवीसचा कॅलेंडर संपून दोन हजार चोवीसचा कॅलेंडर आता चालू झालेला आहे आणि दोन हजार चोवीसची आजची पहिलीच तारीख आहे. तर पहिलाच माझा व्लॉग आज दिवसभराचा काय आहे मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. तर आता मी घातलेला हा टी शर्ट तुम्हाला प्रश्न पडला असेल नसेल पडला, कारण मी एक स्कूलमध्ये जॉईन झाले, गुरु ग्लोबल स्कूल आमच्याच इथे आहे अंबरनाथमध्ये, आणि तिथे झुंबा क्लास लेडीजसाठी मी झुंबा क्लास चालू केला आहे. त्याचा आज फ्री डेमो आहे, फ्री वर्कआउट आहे. तर आजचा दिवस मी तुम्हाला पूर्ण दाखवेन. आता मी चालले स्कूलला, तर तिकडे गेल्यावरती तुम्हाला मी दाखवते कसं काय होतं आहे आणि आपण त्यांना विचारूया का तुम्हाला आवडला का माझा डान्स शिकवलेला, माझा झुंबा शिकवलेला बायकांना आवडला का, तर सगळं आपण विचारूया. आणि त्या स्कूलच्या ज्या मॅडम आहेत त्यांना पण तुम्हाला भेटवेन. दिवस माझा पूर्ण बिझी आहे एक तारखेचा, तर तो पूर्ण तुम्हाला शेड्यूल मी आजचा दाखवणार आहे. आणि व्हिडिओ आवडायला तुम्हाला लाईक शेअर कमेंट्स नक्की करायचे आहे. तर चला आता आपण जाऊया स्कूलला. हो ना. सो फायनली फ्रेंड्स, मी स्कूलमध्ये आलेली आहे सकाळी लवकरच, म्हणजे तसं पण लवकरच उठायला लागतं हल्ली काय झाले तर. तर तुम्ही मागे बोर्ड बघू शकता, welcome Zumba classes. तर आपण स्कूलमध्ये आलेलो आहोत आणि स्कूलमध्ये ज्या ऑनर आहे, ज्या मॅडम आहेत, पहिले तर तुम्हाला मी त्यांना भेटवते. रेखा घोरपडे त्यांचं नाव आहे आणि आमच्या इथे खूप म्हणजे त्यांनी पहिल्या पूर्वीपासून ते क्लासेस घेतात आणि आता पहिल्यांदाच त्यांनी या ना मॅडम स्कूल ओपन केलेली आहे. तर या आहेत त्या मॅडम आणि त्यांनी मला एक म्हणजे अपॉर्च्युनिटी दिलेली आहे का तुम्ही झुंबा स्टार्ट करा. तर त्यांच्या स्कूलमध्ये मी जॉईन झाले. आता लेडीज येतीलच, तर आम्ही आमचं आता काम दोघीजणी चालू करू लगेच आणि मग तुम्हाला दाखवू पण कसं काय म्हणजे घेते मी. आणि लेडीजचा आपण लेडीजला पण विचारूया का कसं वाटलं माझ्यासोबत त्यांना झुंबा करून. तर चला आता पहिले साऊंड लावू द्या. सो फ्रेंड्स, झुंबा शिकून झाला आणि खूप छान वाटलं मला शिकून. म्हणजे खूप दिवसांनी मी पण केला ना, कारण मध्ये ब्रेक झाला होता माझा. आणि माझा जे पी डान्स अकॅडमी ऐरोलीचे जेवढे पण स्टुडंट असतील ना, सगळे बघत असतील तर ते पण खुश झाले असतील का मॅडमनी पुन्हा स्टार्ट केलेलं आहे. सो आता झुंबा झाला, आपण सगळ्या लेडीजला मी लगेच दाखवू शकत नाही कारण काहींचा फॅमिली प्रॉब्लेम असतो, म्हणून आपण समजून घ्यायला पाहिजे ना. पण आपल्या इथे एक लेडीज आहेत, म्हणजे आपल्या इथे शिकण्यासाठी येत आहेत, त्यांचं नाव आहे ज्योती सावळे आणि त्या त्यांचं नाव ज्योती आणि माझं नाव ज्योती आहे आणि महाराष्ट्रीयन आहेत. तर मी त्यांना त्यांनाच फक्त दाखवणार आजच्या दिवस. तर आपण त्यांना विचारूया त्यांना कसं वाटलं शिकून.
तर मॅडम, तुम्ही माझ्याकडे शिकायला आला झुंबा आणि डान्स, तर तुम्हाला कसं वाटलं शिकून?
माझा पाच पहिला दिवस आहे आणि मला तुम्ही शिकवलेलं समजलं आणि बरं वाटलं जरा.
हां, छान वाटलं ना?
हो.
आणि बॉडी रिलॅक्स झाल्यासारखं वाटतंय ना?
हो हो.
तर यांचं नाव आहे ज्योती आणि मला असं वाटलं त्यांना दाखवा, कारण आपले महाराष्ट्रीयन आणि आपले महाराष्ट्रीयन माणसं पुढे गेली पाहिजेत की नाही.
हो.
सो मी त्यांना शिकवले आणि बाकीच्या लेडीजला मी नाही दाखवलं. ने नेक्स्ट टाईम दाखवेन पूर्ण डान्स झाल्यावरती. तर आता सध्या ज्योती सावळेंना मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तर तुम्ही जॉईन व्हा आणि अजून पण तुमच्या आजूबाजूला सांगा का.
मी पण सगळ्यांना सांगते, माझ्या मैत्रिणींना सांगते आणि घेऊन येते.
नक्कीच. Thank you so much. No Zumba क्लासवरनं मी आली, घरी जेवण बनवलं आणि आता मी निघाले आहे मंदिरात, मठात चाललेली आहे मी, ते पण कर्जतला. कारण आज म वर्षाचा आपला पहिला दिवस आहे, नवीन वर्ष चालू झालं दोन हजार चोवीस आणि त्याचा पहिला दिवस आहे. तर पहिला दिवस जर चांगलाच घालवला तर पुढेही चांगलेच जातील. काम तर केलं, आता दर्शन घेण्यासाठी मी चालले आहे स्वामींच्या मठामध्ये, ते पण कर्जतला पहिल्यांदाच चालले. तर माझ्यासोबत मिस्टर तर आहेतच, त्यांना घेऊन जाईन मी, तर एकटी कुठे जात नाही. या ना इकडे. तर हां, तर यांना घेऊन चाललेली आहे, कारण एकटी तर जाऊ शकत नाही आणि एकटी सहसा मी कुठे जात नाही.
हॅलो गाय.
माझ्यावर कोण ना कोण असतं, माझी मैत्रीण तरी असते, नाही तर कोणतरी फॅमिली मेंबर असतं. तर चला आता मी कर्जतला चालले आणि चप्पल न घालता चाललेली आहे. आणि का चालले, कारण माझी एक इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या, ती पूर्ण झाल्यावरती मी चप्पल घालणार. तोपर्यंत मी स्वामींच्या मठामध्ये, इथे भले अंबरनाथ असो कुठलाही असो, मी विदाऊट चप्पलनी जाणार आहे. तर आता चप्पल नाही घालायची आहे, तसंच जायचं आहे मला कर्जतला. तर चला निघूया लगेच. आणि आम्ही चाललो ट्रेननी, कारण ट्रेननी आम्हाला सोपं आणि इझी पडणार आहे. तर कसं काय जातो ते पण तुम्हाला आम्ही दाखवतो. जायचं का?
ओके, नक्की चला.
नक्की का? निघालात का? चलो.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत. आपल्या अंबरनाथ स्टेशनवरून कर्जतला ट्रेन पकडले आम्ही आणि कर्जत फास्ट ट्रेनमध्ये आम्ही दोघंजणं बसलो आहोत. तर बसल्याच्या नंतर आता आम्ही एक तासामध्ये काही कर्जतला पोहोचलो. इकडे बघा कर्जत स्टेशन आहे आणि याच ट्रेनमधनं आम्ही आलेलो आहोत. आणि उतरून आता आम्ही मिस्टर बघा पुढे चालले आहेत. तर नंतर आम्ही स्कायवॉकवरून वरती जातो वेस्ट साईडला. वेस्ट साईडला आपल्याला ऑटो रिक्षा मिळतात, शेअरिंगच्या रिक्षा मिळतात आणि डायरेक्टही रिक्षा मिळतात. आम्ही शेअरिंगची रिक्षा केली कारण एक फॅमिली मेंबर आम्हाला भेटले, ते सुद्धा स्वामींच्या मठात चालले होते. मग मिस्टर पुढे बसले आणि आम्ही तिघंजणं मागे असे बसलोत आणि आम्ही निघालो. तर चौघजण आम्ही असे निघालो आणि थोड्याच वेळामध्ये आम्हाला स्वामी समर्थाच्या मठामध्ये रिक्षावाल्यांनी सोडलं. आणि माझी इच्छा होती, शेवटी मी आली अक्कलकोट श्री स्वामी समर्थ क्षेत्र पळसदरी कर्जत या मंदिरामध्ये, या मठामध्ये.
तर मित्रांनो, खूप दिवसांनी यायची इच्छा होती पळसदरीच्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये, कर्जतला आहे. तर तुम्हाला दाखवलं मी कशी आली ते. तर आता आम्ही दोघंजण जातो आतमध्ये, दर्शन घेतो. आतमध्ये मोबाईल अलाउड असेल काही माहिती नाही, पण जेवढा प्रयत्न करते दाखवायचा तेवढा दाखवीन नक्की. चला आतमध्ये जाऊया.
I don't ever slow up,
No, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do, so instinctive and so passionate. Every word I
तर मित्रांनो, खूप छान दर्शन झालं असं वाटलं पण, आणि खूप गर्दी होती आज, कारण आज पहिला दिवस असल्यामुळे. आणि आपण अक्कलकोटला गेलो तर तिथे सुद्धा महाप्रसाद आपल्याला मिळतोच, तसंच इथे सुद्धा महाप्रसाद आहे. तर आता आम्ही महाप्रसादाचा पण लाभ घेतो, कारण तो एक प्रसादच असतो स्वामींचा. आणि आलोय तर मग दर्शन पण छान झालं. मग आता स्वामी सगळे इथे महाप्रसादाचा मस्त आनंद घेत आहेत बसून, आणि इथे पण सगळे सेवेकरी सेवा करतायत, खूप छान वाटतंय. आणि इथे नंतर ताट झाले, जेवल्याच्या नंतर सगळे धुवून स्वतःच्या हाताने पुन्हा ठेवतात.
तर चला आपण महाप्रसादाचा आनंद घ्यायचा आहे आणि सगळे सेवेकरी आहेत ते महाप्रसाद देतात. माझं ताट हल्लं. बाबू मला पण टाकतो का? तर लोणचं आहे. चला पाणी. आपण आता खालीच बसूया कुठेतरी. तर आम्ही आता आम्ही पण महाप्रसादाचा लाभ घेतोय आणि नक्की तुम्ही पण इकडे या, मठाला मठामध्ये या. तर इथे आम्ही आता वरती बसलोय, सगळे खाली बसले. मी पण खालीच बसत होती, पण मिस्टर वरती बसले, मग मी एकटी कुठे खाली बसू. मग मी पण आता वरती बसून छान प्रसाद आहे, छानपैकी प्रसाद आहे, त्याचा आम्ही लाभ घेतोय. चला मग पटकन जेवून घेऊ द्या मला. तर आमचं दर्शन झालं आणि भोजन पण झालंय आणि आता आम्ही घरी निघतोय. तर आलो होतो ट्रेननी, कारण माहिती नव्हतं म्हणून बरं विचार विचार जावं, पण आज जवळच आहे आपलं, काही लांब नाही आहे. तर परत पुन्हा येऊ आम्ही इथे, आहे ना हो?
हो नक्की येऊ. आता गाडी घेऊन येऊ.
आणि दर्शन पण खूप छान झालं. अक्कलकोटला जायची इच्छा होती, पण अक्कलकोटचं दर्शन मला इकडेच झालेलं आहे, तरी सुद्धा अक्कलकोटला जायचं आहे. आता इथे आणलंय स्वामींनी म्हटल्यावर ते अक्कलकोटला सुद्धा लवकरच बोलवतील आणि लवकरच मी अक्कलकोटला जाईल. तर आता आम्ही दर्शन केलंय छानपैकी आणि आता निघतो घरी, कारण घरी जाऊन पण अजून काम आहे. काय काम आहे तुम्हाला घरी गेल्यावरतीच सांगेन मी.
तर मित्रांनो, कर्जतवरून आपण स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन घरी आलो आणि खूप छान दर्शन झालं. आणि आता मी चालली आहे, संध्याकाळ झालेली आहे, साडेआठ वाजले आणि आता चालले शिव मंदिरला. आपलं पुरातन शिवमंदिर आहे अंबरनाथचं, तर ते दर्शन पण करायचं आहे, तर तिकडे चाललेली आहे. पण सकाळी गेली असती, पण कसं आता सकाळी जायचं तिकडे होतं लांब, तर तिकडनं जाऊन आता हे आपलंच आहे, तर इथे कधीही आपण जाऊ शकतो. तर चला आता आम्ही निघालो आहे, माझ्यासोबत सगळी घरातली सगळी पोरं पण निघालेली आहेत. तर निघतो आम्ही, दर्शन घेतो आणि तुम्हाला पण दाखवते शिवमंदिर आमचं रात्री कसं दिसतंय ते. आणि पहिलाच दिवस आहे तर खूप गर्दी, एवढी गर्दी आहे ना का बोलून फायदा नाही. तर चला आपण आता शिवमंदिरावरती जाऊ. तर आम्ही आलो आता मंदिरावरती आणि आमची गँग आहे सोबत. कुठे गेली पोरं? पोरं सगळी इथे आहेत, मिक्स झालेली आहेत. तर तुम्हाला आता मी मंदिर दाखवते, इकडनं वरून दाखवते पहिले.
हर हर महादेव. तर आमचं हे पुरातन मंदिर आहे, खूप गर्दी आहे, तरी आमचं दर्शन झालं आणि आता आम्ही आता निघतो वरती.
सा क्यों मेरे, आप लोग को आता है भजन? आता है? मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा मेरे सरकार। और आज ये धरती, आज ये धरती, हाँ, आज नीम की खुशबू भी चंदन से कम नहीं महाराज, आज नीम की खुशबू भी चंदन से कम नहीं, और हमारे अंबरनाथ का ये मंदिर भी काशी और महाकाल से कम नहीं। लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, क्यों मेरे। तो जो जो लगता है कि सरकार तो ठीक है, जो जो चाहते हैं कि आज बाबा को आज के लिए हम अपने घर पे लेके जाएं, पूरे दोनों हाथ उठा के ताली बजाते हुए बाबा के लिए। डंग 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 डंग। सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए, मेरे सरकार आए, मेरे सरकार आए, बोलो बोलो, मेरे सरकार आए, मेरे सरकार आए, मेरे।
तर मित्रांनो, मी आता फायनली घरी आलेली आहे. दिवसभराचा आपण तुम्हाला शेड्यूल दाखवला. माझा पहिलाच दिवस दोन हजार चोवीसचा खरंच खूप छान गेला आहे. सकाळपासून तुम्ही बघितलात ना, सकाळी उठल्यापासून ते मी कर्जतला जायपर्यंत, तिथून येऊन आपल्या मंदिरात गेले. मंदिरात पण खूप छान भजन कीर्तन आणि दर्शन पण खूप छान झालं माझं. तर आजचा असा दिवस होता आणि खूप छान गेला मला. तुम्हालाही मी प्रार्थना करते, जसा मला गेला आहे तसा तुम्हालाही सगळ्यांना जावं, कारण तुम्ही माझ्या व्हिडिओ बघताय आणि असंच सपोर्ट करत राहा तुम्ही मला आणि अशीच साथ देत राहा. चला आता बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. बाय.